आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, आता महिलांच्या खात्यात थेट दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज देखील पंधरा जिल्ह्यामध्ये फक्त हा सुरू झालेला आहे आणि बाकीच्या जिल्ह्यांना कधी येणार, त्यासोबतच कोणत्या महिला यामध्ये पात्र असणार आहेत तो देखील संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. शेवटपर्यंत बघा, संपूर्ण डिटेल माहिती बघायला मिळेल. आठवा आणि नववा हप्ता एकत्रितरित्या महिला व बाल विकास मंत्री यांच्या हस्ते वितरित तीन हजार रुपये वितरणास सुरुवात झाली आहे. आपल्या स्क्रीनवर दिसत आहे तीन हजार रुपये अकाउंटवर क्रेडिटेड, तर बघू शकता आपण. आता सर्व डिटेल माहिती व कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महिलांना पात्र महिलांना या हप्त्याचे वितरण होणार आहे त्याची संपूर्ण डिटेल माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण एक कारण एक काम आपल्याला करावं लागेल तेव्हाच कुठं दोन्ही एकत्रितरित्या हप्ते हे आजपासून सुरू झालेले आपल्या महिलांच्या खात्यामध्ये सर्व पात्र महिलांना मिळणार आहे. आता उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनवर प्रत्येक महिला भगिनी मातांनी क्लिक करावी, जेणेकरून त्यांना दोन्ही हप्त्याचे वितरण येण्याची अपडेट वारंवार आपल्या मोबाईलवर तात्काळ मिळेल. तर चला समोर व्हिडिओ सुरू करूया. तर इथं बघू शकता आपल्याला मेसेजसुद्धा आलेला आहे. मोबाईल स्क्रीनवर बघा, आपल्याला मेसेज हे दिसत आहे, तीन हजार रुपये क्रेडिट झाले. आता महिलांना एकवीसशे रुपये देणार का, या संबंधित अदिती तटकरे यांनी संबोधित केलं की पुढील निर्णय हा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री दोन्ही यांच्या हस्ते घेण्यात येईल. त्यासोबतच त्यांना म्हणजे एकवीसशे रुपये देण्याची तरतूद सध्या तरी नाही, पण पंधराशे आणि पंधराशे फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही हप्त्याचे पैसे हे वितरित करणे सुरुवात झालेली आहे. तर आठ मार्चपर्यंत प्रत्येक महिलांच्या खात्यावर सायंकाळपर्यंत दोन्ही हप्त्याचे वितरण हे होणार आहे. या संबंधित माहिती ही दिली आहे. महिला दिनी महिलां दोन महिन्याचा हप्ता हा जमा होणार, या संबंधित देखील माहिती ही दिली देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली. अनेक महिलांच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे हप्ते हे जमा झाल्याची मोठी अपडेट म्हणजे नवीन माहिती ही समोर येतात. त्यासोबतच ब्रेकिंग न्यूज, मोठी ब्रेकिंग न्यूज आपण बघू शकता, मोबाईलवर मॅसेज देखील आलेला आहे. आता मित्रांनो, महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दोन कोटीपेक्षा अधिक महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले. आता ज्या महिलांचं खातं पोस्टात आहे किंवा नाही, या पोस्टात असलेल्या महिलांना तात्काळ पैसे येण्यास हे सात तारखेच्या पूर्वसंध्येपासून हे सुरू होणार आहे. त्यासोबत ही मोठी आनंदाची बातमी, आजपासून बहिणींना पैसे वितरणास सुरुवात झाली आहे. फेब्रुवारी आणि मार्च हा डबल हप्ता म्हणजे तीन हजार रुपयाचा हप्ता त्यांना मिळणार आहे. इथं मार्चचा आणि फेब्रुवारीचा डबल हप्ता त्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. किती तर तीन हजार रुपये, तीन हजार रुपये प्रत्येक आता महिलांना त्यांच्या खात्यावर हे जमा होण्याची बातमी आठवा हप्ता जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल की ह्या आठव्या हप्त्याचे आम्हाला पैसे आले नाहीत, तर ताईंनो, महिलांनो, मातांनो, तुम्हाला पैसे संपूर्ण आठ तारखेच्या आत, म्हणजे आठ तारीख महिला दिनाच्या आत, ज्या महिलांना आज पैसे आले नसेल त्या महिलांना उद्या सायंकाळपर्यंत नाही, ज्या महिलांना उद्या सायंकाळपर्यंत पैसे आले नसतील त्या महिलांना सर्व पैसे, त्यांचं जर खातं क्लिअर असेल तर त्यांना आठ तारखेच्या बारा वाजेपर्यंत त्यांच्या खात्यावर डी बी टी मार्फत सरळ सरकारमार्फत पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.